माझा चेहरा दिसला, चेहऱ्यावरचे भाव दिसले, पण माझं मन आणि मनापासून असलेलं तुझ्यावरचं प्रेम ते दिसलं नाही सखे. तुला गरजेपुरते वाटणारे आहेत माझे शब्द, माझा चेहरा, पण तुझ्या आठवांचे ठसे पुरावा आहेत माझ्यासाठी कायमचे. तू शांत राहिलीस माझ्या प्रत्येक बोलण्याला, मी मात्र हास्यातून तुला सांगण्याचा प्रयत्न केला. काहीच म्हणू नको आता पुढे. आणि आरशात अजूनही फक्त तुला तूच दिसतेस. ज्यावेळी मी दिसेन ना त्यावेळी माझं प्रेम तुला भेटलं असं समजेन मी. ऐकतेस ना? नमस्कार. आजची कविता पाठवली आहे संजय घाडगे यांनी. अत्यंत छान कविता आहे, मला आवडली आणि मी ते सादरीकरणाला घेतली. तर तुम्हालाही अशाच कविता सादरीकरणासाठी पाठवायच्या असतील तर तुम्ही आमच्या ईमेल I डीवर किंवा कमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता. आणि thank you.